नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Prime News. मी आज आंतरवाली सराटीमध्ये आलेलो आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवार द्यायचे की नाही याबद्दल आज आंतरवाली सराटी या गावामध्ये अ, अ, manoj jarange Patil यांनी गावगावातून अ, लोकांना बोलवलेलं आहे आणि या ठिकाणी आपण बघू शकताय मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून अ, यावेळेस लोकसभा निवडणुकीमध्ये देखील अ, एक अ, उमेदवार द्यायचा असं ठरलेलं आहे. नेमकं काय काय चर्चा झाल्यात, लोकांच्या भावना काय आहेत, उमेदवार द्यायला पाहिजे की नाही द्यायला पाहिजे, एकंदरीत लोकांच्या काय भावना आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. अ, नमस्कार काका, कुठून आलात आपण?
नमस्कार नमस्कार. माजलगाव, जिल्हा बीड.
बरं. अ,
जरांगे पाटलांना जे ठरवलंय समजा एक एक उमेदवार द्यायचा, आमचं असं स्पष्ट मत आहे की उमेदवार देऊ नये.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
उमेदवार जर दिला दिला तर तिरंगी चौरंगी फाईट होणार आहे आणि त्याच्यामध्ये सत्ताधारीच निवडून येणार आहेत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यामुळं उमेदवार द्यायला न पाहिजे असं आमचं मत आहे.
काय निर्णय घ्यायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
सरकारच्या विरोधात मतदान करा.
हम्म, हम्म, हम्म.
त्यांनी फसवलंय आम्हाला.
कुठल्याही पक्षाला?
कुठल्याही पक्षाला.
नाही, मग
सत्ताधारी जे आहे त्याच्या विरोधात मतदान करा एवढं सांगा फक्त. तीन पक्ष जे सत्ताधारी ना, त्यांची सोडून बाकीच्यांना, कारण त्यांनी फसवलं ना, त्यांनी फसवलं ना आठ महिन्यापासून आरक्षण जे दिलं ते फसवे दिलं, त्याच्यामुळं त्यांच्या विरोधात मतदान करा.
काय काय वाटतं तुम्हाला एकंदरीत अ, लोकसभा निवडणुकीमध्ये अ, कशा पद्धतीने उमेदवार द्यायला पाहिजे की नाही द्यायला पाहिजे, काय भावना?
खरं पाहिलं तर मराठा समाज हा संभ्रमात आहे.
हम्म.
आणि काकांनी सांगितल्याप्रमाणे अं, तिरंगी चौरंगी फाईट होईल, कारण की यामध्ये मराठा समाजाचंच आपलं मत अं, विभाजन होणार आहे. आणि
मग तिरंगी लढत झाली तर अ, पक्षाचं पण म- मतदान विभागलं जाईल ना?
नाही ना होत, पक्षाचं विभागलं जात नाही, त्यांचे एक गठ्ठा मतदान होतं.
हम्म.
कारण मराठ्यांचे प्रत्येक पक्षामध्ये वय हे येतं, कार्यकर्ते येतं आणि त्याच्यामुळे ह्यांनी जर उमेदवार दिला तर ते कार्यकर्ते काय इकडे ह्यांना मतदान करणार नाहीत, त्यांचे फक्त एवढे मतदान करणार आणि त्याच्यामुळे विभागल्या जाते मराठ्याचं मतदान, असं होईल.
हा. हा. अच्छा. काय वाटतंय?
अं, काकाचं म्हणणं बरोबर आहे, मराठ्याचंच मत याच्यात विभागलं जाणार आहे आणि ओबीसीचं मत एक गटा त्यांच्या ओबीसी उमेदवाराला देण्यात आलं आहे. मी परभणी मतदारसंघातून आलेलो आहे आणि परभणी मतदारसंघामध्ये भाजपने बरोबर ओबीसी कार्ड हे खेळलेलं आहे आणि महादेव जान जानकर ओबीसी नेत्याला उभं केलेलं आहे आणि संजय जाधव हे मराठा समाजाचे असून आणि दुसरा येणारा उमेदवारही जो अपक्ष असेल मराठा समाजाचा तोही मराठा असल्या कारणाने या, या यामध्ये ओबीसीचं मत हे एक गटा महादेव जानकर या उमेदवाराला पडल आणि मराठा समाजाचं मत विभागल्या जाणार आणि त्यामुळे मो-, अं, मराठा समाजाची हार माझ्या मते हार निश्चित आहे.
काय वाटतं तुम्हाला?
मला वाटतं की जरांगे दादांना मला असं वाटतं रिक्वेस्ट आहे की अपेक्ष अपक्ष उमे- उमेदवार टाकल्यापेक्षा त्यांनी अं, शिवबा संघटनेचा उमेदवार द्यावा.
काय वाटतंय, पाटलांनी उमेदवार द्यायला पाहिजे की नाही?
पॅडवरती लेखी राहावा.
कारण ही भूमिका देखील समाजाचीच होती. पाटील तर सुरुवातीला लोकसभा निवडणूक लढवायचं नको म्हटले होते, पण समाजानेच त्यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलंय आणि आता समाजच असं म्हणतोय की अं, निवडणूक नाही घ्यायला पाहिजे. काय वाटतं तुम्हाला? त्यात नाही शिरायला पाहिजे असं म्हणतोय.
तर मी परभणी जिल्ह्यातून आलेला आहे.
हम्म.
तरी पण हा लढा जर म्हणलं तर गरजवंत मराठ्याचा आहे, गोरगरीब ल- मराठ्यांचा आहे आणि हा गोरगरीब समाज जरी उमेदवार दिला तरी बी पाटला सोबत राहणार आहे आणि जरी नाही दिला तरी बी पाटलांचं म्हणणं मान्य करणार आहे, नाही तर नाही.
हम्म, हम्म. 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 हा.
परंतु ह्याच्यामध्ये कोणाला फायदा होईल आणि कोणाला तोटा होईल हे सांगता येणार नाही. कारण का तर जे विरोधी पक्ष आहे ते बी मराठा समाजाच्या पाठीमागं नाही राहिला आणि सत्ताधारी तर नाहीच राहिला. म्हणून ह्याच्यामध्ये फायदा आणि तोटा हे काही मराठा समाज सांगू शकत नाही. परंतु जे काही दादा निर्णय घेतील ते आम्ही त्याच्यावर ठाम आहे.
उ- पक्ष उमेदवार जर उभे केले तर तिरंगी फाईट होणार आणि त्याच्यामध्ये लॉस होणार आहे मराठ्यांचा, सीट येणार नाही निवडून. त्याच्यामुळं ह्यांचे जर आता हे जे म्हणते ना पंचेचाळीस पार आणि बेचाळीस पार, भाजपवाले जे म्हणतात ना अठ्ठेचाळीस पैकी आम्ही पंचेचाळीस आणणार, इथं जर चपालाक बसली ह्यांना वीस पंचवीस जागा जर तिथं आल्या, आपल्या वीस पंचवीस अपोजिटच्या आल्या, तर त्यांच्या लक्षात येईल की मराठा आरक्षणामुळे झालं हे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मग ते विधानसभेपर्यंत विधानसभेपर्यंत जे सहा महिन्या चार महिन्याचा वेळ आहे त्याच्यामध्ये सगळे सोयऱ्याचा वगैरेचा तो कायदा करू शकतात. आणि आता जर त्यांच्या बेचाळीस पंचेचाळीस जागा आल्या ना, ते मराठ्याला विचारायला रिकामी नाहीत पुन्हा.
नाही द्यायला पाहिजे.
पाटील जे आज निर्णय घेणार आहेत ते सर्व समाजाचा आणि मराठ्याच्या तळागाळातल्या मराठ्याचा विचार करून निर्णय घेणार आहेत.
पाटलांनी समाजालाच अं, तुमचं मत मागितलेलं आहे आणि समाज आज मत घेऊन आलेला आहे, तर तुमचं मत काय आहे नेमकं?
हो, ह्याच्या अगोदर ह्याच पद्धतीमध्ये जावळे पाटलांना लोकसभेला उमेदवार उभे केले आणि अशाच काही माणसाने सांगितलं की बाबा उमेदवार उभे करा, उमेदवार उभे करा म्हणून जावळे पाटलांना उमेदवार उभे केले. पण ना भूतो ना भविष्य पाच पाच हजार फक्त मतदान एक एक उमेदवाराला पडलेले त्यावेळेस, ही सत्यता आहे.
हम्म, हम्म. यावेळेस काय होईल वाटतं?
आणि ह्या वेळेस हे मराठा समाज आहे, मराठा समाजाचे एका जागेवर राहत नाही. जसं ऐका, पाटलाची लढाई पाटलाची लढाई मराठा समाजासाठीच आहे, पण राजकारणाचा ज्यावेळेस विषय येते हे मराठा समाजाला फक्त एवढा राजकारणाचा साहेब दादा म्हणले तसं किंवा सगळ्याला राजकारणाशिवाय कळतच नाही.
मग पाटलाची लढाई कोणासाठी आहे? यावेळेस तसंच होईल वाटतं?
नाही, पक्षाला काही पक्षामध्ये राजकारणी मराठी आहेतच, ही सत्यता आहे, आपण मान्यच करावं लागेल. कारण ज्या ज्या वेळेस राजकारण येतंय त्या त्यावेळेस पक्ष प्रत्येक पक्षाला मराठा समाजाचे माणसं हटायचे.
अच्छा, यावेळेस काय निर्णय घ्यायला पाहिजे पाटलांनी?
आता पाटलानं जे निर्णय घ्यायला पाहिजे ते पाटलाला आम्ही सांगितलं की बाबा आमच्या मतानं तरी आम्ही मी जिथपर्यंत हे केलंय मराठा समाजाचा उमेदवार आता तरी देऊन लोकसभेला उमेदवार जर
पाटील तर म्हणतात लोकसभा निवडणूक लढवायची असेल तर आपण इतर मागासवर्गीय ओबीसी यांना सगळ्याला सोबत घेऊ.
हा ते त्याला सोबत घेऊन मग ते जर त्यानं जर काही तसा निर्णय घेतला तर ते योग्यच मग. पण निव्वळ मराठ्याच्या जीवावर जर उमेदवार द्यायचा म्हणजे होऊ शकत नाही. आणि एकट्या मराठा समाजाची लढाई नाही. इलेक्शन ऐका, इलेक्शन म्हणजे मराठा समाजाची एकट्याचं नाही, कारण इथं मतदार आहे.
आज वंचित
इथं आज एखाद्या मतदारसंघामध्ये पन्नास पाच लाख लोक जरी असली तर तिथं समाजाचे तीन लाख तरी लोक असावं.
अच्छा.
इथं एखाद्या सभेला जर पन्नास लाख लोक आले तर ते एकाच मतदारसंघातले नाहीत.
हम्म, हम्म.
आणि जर भाजपला जर ह्या सरकारला जर धडा शिकवायचा असेल माझ्या माहितीस तो, आणि ह्याला जर आपल्याला आरक्षण आपल्या पदरात पाडून घ्यायचं असेल तर ह्या समाजाची कुठंतरी ह्याला हाणून पाडावं लागेल ह्या सरकारला, कारण हेनं मुंबईत लावलेल्या गुलालाचा अपमान केला आहे. दादाच्या अंगावर जे गुलाल टाकून गुलालला वापस पाठवलेत त्या मराठा समाजाचा हेनं अपमान केलाय. आणि ह्याचा जर बदला घ्यायचा असेल त्याला आज जर इंगा नाही दाखवला त्याच्या अंगाला गुलाल नाही दाखवायचा.
पण फक्त ही जबाबदारी फक्त पाटलाची का समाज म्हणून समाजाची पण आहे?
समाज म्हणून समाजाची
मग पाटील जर म्हणत असेल समाज एक होतो, समाज काय एक होत नाही?
समाज एक मग आम्ही तेच सांगतो ना की बाबा हे मराठा समाजातले लोकच असे की मोठं सर्वसामान्य हे नाही, मराठा नाही, पण मोठाले जे बलाढ्य लोक आहेत त्याला राजकारणाचा जोर आहे आणि ते राजकारणात विलीन झाल्याशिवाय राहत नाहीत.
काय वाटतंय तुम्हाला नेमकं पाटलांनी काय निर्णय घ्यायला पाहिजे, तुमच्या काय अपेक्षा आहेत?
माझ्या मते पाटलांना अपक्ष उमेदवार देऊ नये.
हम्म.
जर अपक्ष जर उमेदवार दिला तर मराठा समाजामुळं जो मराठा जो अं, पक्षाचा उमेदवार राहील मराठा जुना तो पडला जाईल आणि ह्याच्यामध्ये ओबीसीचा फायदा होईल.
हम्म. हा.
कारण उमेदवार पक्षासोबत बी नाही जायला पाहिजे, कुठल्याच पक्षासोबत जायला नाही पाहिजे.
कुठल्या पक्षासोबत जायला पाहिजे? हा.
उमेदवार जरी दिला तरी आपलं नुकसान आहे आणि आपण उमेदवार जरी नाही उभा केला तर मतदान कोणाला होईना करावं लागणार आहे.
हा. हा. बर.
मतदान वाया जाणार का?
तर तुमचं मत आहे उमेदवार नाही द्यावा, पण पाठिंबाही नाही द्यावा, म्हणजे स- अं, समाजाला जो निर्णय घ्यायचा आहे आपल्या आपल्या
हा, उमेदवार नाही, पाठिंबा बी नाही द्यायचा,
ते समाजानच घ्यावं.
पद्धतीने मतदान.
समाधानच घ्यावा. आणि हे शिंदे शिंदे
मग पाटील तर म्हणले होते इलेक्शन आपलं काम नाही, लोकसभा निवडणूक आपल्याला नकोय, त्यावेळेस सगळा समाज तर म्हणलं की इलेक्शनच पाहिजे.
नाही, त्यावेळेस म्हणले असते ते समाज म्हणला असेल ते वातावरण तसं असेल.
पण आज पाटील
आता आजचं वातावरण तसं नाही.
पाटलानं एकच घ्यायला पाहिजे, दादा जे उमेदवार देईन त्याला मतदान करायला पाहिजे.
हं. हा. हा.
तिथं मग दगड जरी उभा केला त्यानं
हा झाला समाजाचा, पण पाटलांनी उमेदवार द्यायला पाहिजे की नाही द्यायला पाहिजे?
द्यायला पाहिजे, द्यायला पाहिजे.
उमेदवार द्यायला पाहिजे.
आता पाटलानं काय केलं माहितीये का? पाटलानं सर्व समाजाला एकत्र, आज धनगराची तर लग्नाला आहे ते ओबीसीला, ते जात भेद कोणचे वरचे टोगे टोंगे येतात ते करतात, पण खालचे आज बी दादा आता धनगर समाजाच्या लग्नामध्ये
हा. वाटतं पाटलांनी उमेदवार द्यायला पाहिजे.
पाटलानं ह्या वेळेस उमेदवारच द्यायला पाहिजे. इतकी ताकद मराठ्याची तयार झाली. आता मी म्हणतो, काका म्हणते एक दोन जर, पण आज समा एक मला सांगा, कालची सभा, कालची जी सभा झाली बैठक जगात इतिहास इतिहास घाडा, दहा लाख लोक आले बैठकीला. दहा लोक आज कोणी आले का? आले का एवढं सांगा. त्या लोकांना काय सांगितलं होतं, आता ते भरकटलं म्हणजे आंदोलन, पण दादानं गणमी गावा टाकला, गणमी गावा टाकून दहा लो दहा लोक दहा लाख लोक मराठी जमा केले.
त्यांच्या उमेदवार त्यांच्या म्हणण्याप्रमाणे दिलाच पाहिजे.
उमेदवार पाटलांनी द्यायलाच पाहिजे, दिला पाहिजे. आपलं मत दाखवून द्यायला पाहिजे का नाही?
आपण आज आंतरवाली सराटीमध्ये आलो होतो आणि अ, manoj jarange Patil यांनी गाव खेड्यातून लोकांना बोलवलं होतं, आपलं आपलं मत कळवा. आता या ठिकाणी काही लोकांचं म्हणणं आहे की अ, पाटलांनी कुठलाही उमेदवार देऊ नये असं काही लोकांचं म्हणणं आहे. तर एकीकडं अ, बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की अ, manoj jarange Patil जो निर्णय घेतील ते आम्हाला मान्य आहे, पाटलांनी लोकसभा निवडणुकीमध्ये उमेदवार द्यायला पाहिजे असं.
मान्य आहे. जरांगे पाटील म्हणतील ते निर्णय आम्हाला मान्य आहे.
तर पाटील नेमका आता काय अ, निर्णय घेतात याकडे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे.